Shri Swami Samarth. मंडळी, आज आपण एका अशा महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत ज्यामुळं हजारो लोकांचं जीवन बदलू शकेल. कारण आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते केवळ एक व्हिडिओ नाही, तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या रहस्याचा उलगडा करणार आहे. मेष राशीसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस हा काळ साधा नाही, तो एका अदृश्य शक्तीच्या खेळासारखा आहे. जणू ब्रह्मांड स्वतः तुमची जीवनकथा पुन्हा लिहिण्यासाठी आतुर आहे. पहिल्यांदा भावनिक वादळ येईल, जे तुमच्या अस्सल भावनांची कसोटी घेईल. भीतीदायक हो नक्कीच, पण या वादळानंतर जे शुद्ध होईल ते तुम्हाला पुढचा मार्ग दाखवेल. यानंतर सुरू होईल सत्याची वेळ, जिथं नुसते पडदे नाहीत तर संपूर्ण भिंत कोसळली आहे. तुमच्या पायाखालची जमीन बदलताना तुम्ही गोंधळून जाल, पण हाच खरा क्षण खरी जाणीव करून देईल की जुने धागे तुटल्याशिवाय नवीन विणकाम होत नाही. आणि शेवटी येईल प्रकाशाचा टप्पा. जे काही हरवलंय ते पुन्हा मिळवण्यापेक्षा अधिक मौल्यवान गोष्ट घडेल. अचानक संधी, अनपेक्षित प्रसिद्धी, प्रिय नात्यांचा आधार आणि आध्यात्मिक उन्नती यामुळं सगळं एकाच वेळी उमटेल. जणू काळोख फोडून सूर्यनारायण उगवतो तसंच. हा प्रवास तुम्हाला घाबरवेलही, कदाचित करेलही, चकित करेल, पण त्याचबरोबर तो तुमच्यात नवीन विश्वास, धैर्य आणि उत्कंठा भरेल. कारण ही कहाणी फक्त तुमच्या राशीची नाही, तर तुमच्या आत्म्याच्या जागृतीची कहाणी आहे. त्यामुळं मेष राशीच्या लोकांनी अत्यंत चपळपणे येणाऱ्या काळात घडणाऱ्या गोष्टींचं अवलोकन करावं. ज्या काही घटना तुमच्या बाबतीत घडतील त्या घटनांचा अभ्यास करावा आणि गोंधळून जाऊ नका, घाबरून जाऊ नका. पुढच्या तीन महिन्यात जे काही घडेल ते तुमच्या चांगल्यासाठीच घडणार आहे. फक्त तुम्ही संयमानं त्या गोष्टींना सामोरं जा आणि छानपणे आयुष्य जगा. श्री स्वामी समर्थ.